नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की घरातील प्रत्येक जागा महत्त्वाची असते. या जागांचे काही नियम असतात आणि आपण ते पाळायलाच हवेत. घरातील हॉल, किचनप्रमाणे घरातील बाथरूमला सुद्धा वास्तुशास्त्रात विशेष स्थान आहे. त्यामुळे बाथरूममध्ये स्वच्छतेसोबत काही गोष्टी ठेवणे टाळायला हवे. या गोष्टी तुमच्या आरोग्यासोबत तुमच्या वास्तू दोष निर्माण करणाऱ्या ठरतात. आज आम्ही तुम्हाला अशाच काही गोष्टीबद्दल सांगणार आहोत ज्या तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये ठेवणे टाळायलाच हवे. मित्रो, बाथरूममध्ये तुम्ही तुटलेली काच कधीही ठेवू नका. तुटलेल्या काचेमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नये, कारण सकाळी उठल्यावर तुमची नजर रिकाम्या बादलीवर पडल्यास आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. त्यामुळे कधीही रिकामी बादली बाथरूममध्ये ठेवू नका. मित्र, बाथरूममध्ये ओले अस्वच्छ कपडे गुंडाळून ठेवू नये, यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. बाथरूममध्ये कोणतेही रोप ठेवू नये, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मित्र, अनेक जणांना बाथरूममध्ये शेविंग करण्याची सवय असते, पण तुम्ही सतत बाथरूममध्ये ब्लेडचा साठा करत असाल तर ही सवय आजच सोडून द्या, कारण बाथरूममधील आर्द्रता शेविंग ब्लेडसाठी चांगली नसते, यामुळे ब्लेड गंजण्याची शक्यता असते. मित्रो, बाथरूममध्ये टॉवेल ठेवण्याचीही अनेक जणांना सवय असते. काही जण टॉवेल वापरून झाल्यावर तसाच बाथरूममध्ये ठेवून जातात आणि यामुळे टॉवेल ओला राहिल्याने त्यावर बॅक्टेरिया जमा होतात आणि त्याला वास येऊ लागतो. पण असे करणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. तर टूथब्रश बाथरूममध्ये ठेवला जातो. बाथरूममधील ओलाव्यामुळे टूथब्रशवर सुद्धा बॅक्टेरिया जमा होतात. त्यामुळे टूथब्रश जर तुम्ही ठेवणार असाल तर कमीत कमी तो झाकून तरी ठेवा. तर मित्रो, ही होती वास्तुदोष होऊ नये म्हणून बाथरूममध्ये कोणत्या गोष्टी चुकून ठेवू नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्री कृष्ण.